Three I Atlas यावर्षी जुलै महिन्यात दिसलेलं एक स्पेस ऑब्जेक्ट, याचा शोध लागला आणि तेव्हापासून तो धूमकेतू आहे की आणखीन काही याची चर्चा सगळीकडे व्हायला लागली. बऱ्याच जणांनी ते एखादा एलियन शिप असावं असं म्हटलं, तर ते लवकरच पृथ्वीवर धडकणार असाही दावा अनेकांनी केलाय. ऑक्टोबरमध्ये थ्री I Atlas सूर्याजवळून गेला. आता तो एकोणीस डिसेंबरला पृथ्वीजवळून जाणार आहे. थ्री I Atlas सध्या वेगाने पृथ्वीच्या दिशेने येतोय. त्याचा स्पीड प्रचंड वाढलाय. दरम्यानच्या काळात त्याच्याबद्दल अनेक शोध लागलेत. त्याच्या रंगात विचित्र बदल झाला, गतीमध्ये वाढ झाली आणि त्याची शेपटीही गायब झाली. या सगळ्याचं गूढ शास्त्रज्ञांनाही समजत नाहीये. त्यातच अलीकडे थ्री I ॲटलसबाबत एक नवा शोध लागलाय, पण त्याचं नेमकं स्पष्टीकरण शास्त्रज्ञांनाही देता येत नाहीये. त्यामुळे तर या स्पेस ऑब्जेक्टचं गूढ आणखीनच वाढलंय. थ्री I Atlas बाबतचा हा नवा शोध नेमका आहे काय? या शोधामुळे या ऑब्जेक्टचं गूढ आणखी का वाढलंय? एकोणीस डिसेंबरला नक्की काय होणार आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. आठ डिसेंबर हवाई बेटावरचे काही शास्त्रज्ञ सी स्टार एस फिफ्टी टेलिस्कोपनं थ्री I ॲटलसचं निरीक्षण करत होते. त्या निरीक्षणादरम्यान त्यांना जे दिसलं ते अभूतपूर्व होतं. शास्त्रज्ञांना दिसून आलं की थ्री I ॲटलसने फक्त अठरा मिनिटात तब्बल शहात्तर हजार सहाशे किलोमीटर अंतर पार केले. हे अंतर पृथ्वीच्या व्यासाच्या सहा पट जास्त आहे. सध्या या ऑब्जेक्टचा स्पीड दर सेकंदाला एकाहत्तर किलोमीटर एवढा आहे. ही गोष्ट साधी नाहीये. शास्त्रज्ञांच्या मते हा स्पीड खूप जास्त आहे आणि तो अचानक वाढलाय. थ्री I ॲटलसची विशेष गोष्ट म्हणजे त्याचा आकार खूप मोठा आहे आणि स्पीडही प्रचंड आहे. त्याच्यावर कोणत्याही ग्रॅव्हिटेशनल फोर्सचं नियंत्रण दिसत नाहीये. तो खगोल भौतिकाचे कोणतेच नियम फॉलो करत नाहीये. तो आपल्या सूर्यमालेतलाही नाही, पण तो कुठून आलाय हेही कळत नाहीये. तसं पाहिलं तर शास्त्रज्ञांनी आत्तापर्यंत या ऑब्जेक्टबद्दल बऱ्यापैकी माहिती गोळा केली, पण आता जी नवी माहिती समोर आली आहे ती जास्त धक्कादायक आहे. यामुळे या ऑब्जेक्टचं गूढ आणखीन वाढलंय. आता ही माहिती काय आणि यामुळे गूढ कसं वाढलंय ते सविस्तर पाहू. थ्री I Atlas बाबत नासाची लाईन सुरुवातीपासूनच क्लिअर आहे. नासाच्या म्हणण्यानुसार हा एक धूमकेतूच आहे आणि त्याचा पृथ्वीला कोणताही धोका नाही. पण दुसरीकडे हार्वर्डचे प्रसिद्ध शास्त्रज्ञ avi loeb यांचं म्हणणं त्याच्या उलट आहे. ते म्हणतायत की कोणताही निष्कर्ष काढण्याची आपण एवढी घाई करू नये. avi loeb यांच्या म्हणण्यानुसार थ्री I Atlas एखादी अनैसर्गिक वस्तूही असू शकते. तशी शक्यता तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी दहा अंकाची एक स्केल तयार केली, जिला लोब स्केल असं नाव दिलंय. या स्केलनुसार शून्य म्हणजे पूर्णपणे नैसर्गिक वस्तू आणि दहा म्हणजे निश्चितपणे कृत्रिम किंवा अनैसर्गिक वस्तू. avi loeb यांनी या स्केलवर थ्री I ॲटलसला चार नंबर दिलाय. म्हणजेच त्यांच्या मते ही वस्तू अनैसर्गिक असण्याची शक्यता चाळीस टक्के इतकी आहे. आता थ्री I Atlas बाबत नवा शोध काय आहे, तर या ऑब्जेक्टमधून दोन पदार्थाचं उत्सर्जन मोठ्या प्रमाणात होत आहे. हे पदार्थ आहेत मिथेनॉल आणि हायड्रोजन सायनाइड. हा शोध नासाचे शास्त्रज्ञ डॉक्टर मार्टिन कॉर्डिनर आणि त्यांच्या गॉडार्ड स्पेस फ्लाईट सेंटरमधल्या टीमनं लावलाय. थ्री I ॲटलसमधून वायुरूपातलं मिथेनॉल आणि हायड्रोजन सायनाइड बाहेर पडत असल्याचं त्यांच्या निरीक्षणातून दिसून आलंय. याचं प्रमाण एवढं जास्त आहे की ते पाहून शास्त्रज्ञांनाही धक्का बसलाय.
तसं पाहिलं तर नासाने या ऑब्जेक्टला धूमकेतू मानलंय, पण या नव्या शोधामुळे त्यावर प्रश्न निर्माण होत आहेत. कारण या ऑब्जेक्टवर जे केमिकल्स आहेत ते आपल्या सूर्यमालेत फारसे आढळत नाहीत. कॉर्डिनर यांच्या म्हणण्यानुसार आपल्या सूर्यमालेत हायड्रोजन सायनाइड आणि मिथेनॉल सारखे मॉलिक्युल्स फार कमी प्रमाणात आढळतात. ते आपल्याकडच्या धूमकेतूंमध्येही दिसत नाहीत, पण या ऑब्जेक्टमध्ये ते खूप मोठ्या प्रमाणात आहेत. शास्त्रज्ञांच्या अंदाजानुसार या ऑब्जेक्टमधून हायड्रोजन सायनाइड अडीचशे ते पाचशे ग्रॅम पर सेकंद या प्रमाणात बाहेर पडत आहे, तर मिथेनॉल तब्बल चाळीस किलोग्रॅम पर सेकंद या प्रमाणात उत्सर्जित होत आहे. यासोबतच या ऑब्जेक्टच्या न्यूक्लियसमध्ये मिथेनॉल आहे. ही गोष्ट नक्कीच सामान्य नाहीये. आता वरवर मिथेनॉल हे एक साधं अल्कोहोल वाटत असलं तरी ॲस्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये त्याचं महत्त्व वेगळं आहे. सामान्यतः धूमकेतू हे थंड वातावरणात तयार होत असतात. तिथे मिथेनॉलच्या मॉलिक्यूलपासून amino acid, protein, D N A आणि आर एन ए सारखी न्यूक्लिक ॲसिड तयार होऊ शकतात. आता थ्री I ॲटलसवर हेच मिथेनॉल प्रचंड मोठ्या प्रमाणात आढळलंय. शास्त्रज्ञांना आश्चर्य वाटतं ते याचंच. कॉर्डिनर यांचं म्हणणं आहे की एका इंटरस्टेलर ऑब्जेक्टवर मिथेनॉल एवढ्या मोठ्या प्रमाणात सापडणं याचा अर्थ जीवसृष्टीसाठी अनुकूल अशा केमिकल रिॲक्शन फक्त आपल्या सूर्यमालेतच होतात असं नाही, दुसऱ्या सूर्यमालेतही त्या होऊ शकतात. म्हणजेच हा ऑब्जेक्ट जिथून आलाय तिथंही अशा प्रकारच्या रिॲक्शन होत असण्याची शक्यता आहे. याचा अर्थ त्या सूर्यमालेतही जीवसृष्टी असू शकते असा अंदाज यावरून लावता येऊ शकतो. दुसरीकडे हायड्रोजन सायनाइडचा विचार केला तर तो एक विषारी पदार्थ आहे, पण त्याची सुद्धा विशिष्ट परिस्थितीत रिॲक्शन झाली तर तो काही मॉलिक्युल्स तयार करू शकतो. त्याचा वापर नंतर जीवसृष्टीच्या निर्मितीसाठी होऊ शकतो. सोबतच त्यावर हायड्रोजन सल्फाइड असल्याचंही शास्त्रज्ञांनी शोधलंय. आता या शोधाकडं avi loeb कसे पाहतायत तर त्यांच्या म्हणण्यानुसार थ्री I ॲटलसवर मिथेनॉलचं प्रमाण असामान्य आहे, तर हायड्रोजन सल्फाइडचा वापर पहिल्या महायुद्धात शस्त्र म्हणून करण्यात आला होता. त्यांच्या निरीक्षणामुळे या ऑब्जेक्टबाबतचं गूढ आणखीनच वाढलंय. यासोबतच काही जपानी शास्त्रज्ञांच्या निरीक्षणानुसार या ऑब्जेक्टमधून एक्सरे सुद्धा बाहेर पडतायत. या शास्त्रज्ञांनी थ्री I ॲटलसचं दोन दिवस निरीक्षण केलं, त्या दरम्यान त्यांना हे आढळून आलं. पण शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार एखाद्या धूमकेतूसाठी ही गोष्ट सामान्य, कारण धूमकेतूभोवती वायूचे ढग असतात. या ढगांवर सूर्यापासून निघणारे सोलर विंड आदळतात, तेव्हा चार्ज एक्सचेंज रिएक्शन घडते, त्यामुळे एक्सरे बाहेर पडतात. यावरून थ्री I Atlas हा नॉर्मल धूमकेतू असू शकतो असेही अनेक जण म्हणतायत. आता एकोणीस डिसेंबरला काय होणार आहे तर थ्री I Atlas एकोणतीस ऑक्टोबरला सूर्याजवळून गेला होता. एकोणीस डिसेंबरला तो पृथ्वीच्या सर्वात जवळ असणार आहे. त्यावेळी त्याचं पृथ्वीपासूनचं अंतर सुमारे एकशे सत्तर दशलक्ष मैल एवढं असेल. हे अंतर पृथ्वी आणि सूर्यामधल्या अंतरापेक्षा जवळपास दुप्पट आहे. पण एवढ्या जास्त अंतरावरूनही शास्त्रज्ञांना या ऑब्जेक्टबाबत बरीचशी माहिती मिळवता येणार आहे. पृथ्वीजवळून पास झाल्यानंतर थ्री I Atlas गुरुग्रहाच्या दिशेनं जाणार आहे. शास्त्रज्ञांच्या मते तो सोळा मार्च दोन हजार सव्वीसला गुरुच्या सर्वात जवळून जाईल. त्यानंतर तो आपल्या सूर्यमालेच्या बाहेर निघून जाईल. तिथून तो कधीही परत येणार नाही. पण आठवडाभरावर आलेला एकोणीस डिसेंबर हा दिवस शास्त्रज्ञांसाठी सर्वात महत्त्वाचा ठरणार आहे. त्या दिवशी या ऑब्जेक्टबाबत अधिकाधिक माहिती मिळवण्याचा ते प्रयत्न करतील.
त्यातच नव्या शोधामुळे या ऑब्जेक्टचं गूढ आणखीन वाढलं असल्यामुळे एकोणीस डिसेंबरला नेमकं काय होतं याची उत्सुकता जगाला लागली आहे. तुम्हाला या सगळ्या बाबतीत काय वाटतं? एकोणीस डिसेंबरला नक्की काय होईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.